कोणताही पेशंट ज्यावेळेस हॉस्पिटलमध्ये येतो तर हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर डॉक्टर त्या पेशंट्सला सर्वप्रथम त्या आजाराचं निदान करण्यासाठी त्या ठिकाणी ब्लड टेस्ट एक्झामिनेशन्स करण्यासाठी सांगतात. जसं की ताप येतोय तर तो नेमका ताप कशाचा आहे, व्हायरल इन्फेक्शनमुळे झालेला ताप आहे किंवा त्या पेशंटला टायफॉईड असेल, मलेरिया असेल किंवा डेंग्यू असेल, जे काय असेल त्या सगळ्या गोष्टी डिटेक्ट करण्यासाठी ब्लडमधल्या जे काही बाकीचा कंपोजिशन आहे त्याला मॉनिटर करण्यासाठी डॉक्टर ब्लड एक्झामिनेशन्स नक्कीच सांगतात. पण प्रॉब्लेम असा आहे की हा डॉक्टर ज्यावेळेस ब्लड टेस्ट केल्यानंतर असा जो रिपोर्ट येतो तो रिपोर्ट एक्झॅक्टली पेशंटला सांगत नाहीत की नेमकं एक्झॅक्टली काय आहे किंवा कोणता आजार हे पेशंटला जाणून घ्यायची खूप म्हणजे इच्छा असते. पण डॉक्टर काय करतात, प्रत्येक एक एक गोष्ट डॉक्टर पेशंटला सांगू शकत नाही. डॉक्टर फक्त सांगतात व्हायरल आहे, असं आहे, तसं, किंवा डॉक्टरांचा फोकस नंतर ट्रीटमेंटवरती असतं. पण त्या पेशंटला काय होतं की हे प्रत्येक गोष्ट जाणून घेण्याची इच्छा असते आणि पेशंटला डॉक्टरांकडे तेवढा वेळ नसल्या कारणास्तव डॉक्टर प्रत्येक एक एक गोष्ट पेशंटला सांगू शकत नाहीत. तर ह्या केसेसमध्ये काय होतं की असे बरेचसे जे पॅरामीटर्स आहेत पेशंट समजू शकत नाहीत. तर हे सर्व पॅरामीटर्स मी आज तुम्हाला सांगणार आहे की नेमकं CBCचा रिपोर्ट कसा वाचायचा आणि रिझल्ट्स काय असतील तर त्याचा अर्थ काय असू शकतो आणि तुमच्या रिझल्ट्सचा काय नेमकं एक्झॅक्टली अर्थ असणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी जवळपास बेसिक CBCमधून आपल्या लक्षात येतात. CBC नावाची एक बेसिक टेस्ट आपण लॅबोरेटरीमध्ये करतो. तर चला सुरू करूया. मी एक एक्झाम्पल, एक रिपोर्ट तुम्हाला स्क्रीनवरती दाखवतोय. एका पेशंटचा रिपोर्ट आहे. सर्वप्रथम आपण बघणार आहोत की वरती तुमचं नाव असणार आहे पेशंटचं, जे काय असेल पेशंटचं त्या ठिकाणी नाव असणार आहे XYZ, कोणत्या डॉक्टरांनी टेस्ट करायला सांगितलं त्यांचं नाव असणार आहे, पेशंटचं वय असणार आहे, त्या ठिकाणी पेशंटचं जेंडर जे काय असेल आणि डेट असणार आहे. या पद्धतीनं सुरुवातीला काय माहिती येते आणि इथून रिपोर्ट सुरू होतो. हा आहे CBC टेस्टचा रिपोर्ट. CBC टेस्टचा रिपोर्ट आहे. CBCलाच फुल फॉर्म म्हणलं जातं कम्प्लीट ब्लड काउंट. तरी कम्प्लीट ब्लड काउंट नावाची टेस्ट केल्यानंतर काही अशा पद्धतीचे रिझल्ट्स आपल्याला समोर येतात. सर्वप्रथम आपल्याला त्या ठिकाणी बघायचं पेशंटचा हिमोग्लोबिन लेवल. हिमोग्लोबिन लेवल कमी होणेच म्हणजेच रक्ताचं प्रमाण म्हणलं जातं, आपल्याकडे त्याला ब्लडचं प्रमाण म्हणलं जातं. ब्लडमधला हिमोग्लोबिनचा लेवल कमी झाला म्हणजे रक्त कमी झाला असं डॉक्टर सांगतात. हे किती असायला पाहिजे साधारणपणे? हे आता या ठिकाणी हे एजनुसार दिलेलं आहे. 4 वर्ष वयाचा जो पेशंट आहे त्याच्यामध्ये हिमोग्लोबिनचा लेवल 12 ते 13 असला पाहिजे, पण जास्त काही फरक येत नाही. अडल्टमध्ये पण हिमोग्लोबिन लेवल साधारणपणे पुरुषांमध्ये 13 ते 14, 14.5 ग्रॅमपर्यंत इतका असला पाहिजे. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी आपण पाहूया हिमोग्लोबिन. तुमच्या रिपोर्टवरती या ठिकाणी HB लिहिलेलं असू शकतं किंवा हिमोग्लोबिन लिहिलेलं असू शकतं. तर या पेशंटचा हिमोग्लोबिनचा लेवल किती आहे? 10.3 आहे. असायला किती पाहिजे या ठिकाणी? 12 ते 13 असायला पाहिजे, म्हणजे 12पेक्षा कमी आहे 10.3. म्हणजे याचा अर्थ त्या पेशंटला काय आहे हो? त्या पेशंटला आहे ॲनिमिया. त्या पेशंटला जो आजार आहे तो आहे ॲनिमिया. जर बघितलं तर आता ॲनिमिया म्हणजे नेमकं काय, तर हिमोग्लोबिनचा लेवल कमी होणे. या पेशंट्समध्ये मग काय लक्षणं जाणवतात तो?
अशक्तपणा जाणवणे, थकवा जाणवणे ह्या गोष्टी होऊ शकतात जर तुमचा हिमोग्लोबिनचा लेवल कमी झालेला असेल तर. जर हाच हिमोग्लोबिनचा लेवल जर परत आणखीन 6-7 ग्रॅमपेक्षा कमी येतो तर त्यावेळेस मात्र तात्काळ ट्रीटमेंट घेणं गरजेचं आहे. किंवा 5पेक्षा कमी जातो तर त्या केसमध्ये डॉक्टर रक्त चढवण्याचा सुद्धा सल्ला देतात किंवा एमर्जन्सी म्हणून ब्लड त्या ठिकाणी ट्रान्सफ्युजन केलं जाऊ शकतं. त्यानंतर ब्लडमध्ये आपल्याला आणखीन काय बघायचं महत्त्वाचं, RBC count. ह्या RBC काउंटला बऱ्याच ठिकाणी इरेथ्रोसाइट काउंट म्हणून सुद्धा लिहिलेलं असू शकतं. आता या RBCलाच आपण इरेथ्रोसाइट सुद्धा म्हणतो. त्या ठिकाणी रेड ब्लड सेल काउंट किंवा इरेथ्रोसाइट काउंट असं लिहिलं असू शकतं. हे तुमच्या लाल पेशी आहेत किंवा यांना आपण तांबड्या पेशी म्हणतो. त्या पेशंटच्या किती येतो, 4.30. 4.30 कशा असतात, 4.30 म्हणजे त्याचे युनिट पुढे दिले गेले 4.30 मिलियन्स पर क्युबिक mm, म्हणजे 4.30 दशलक्ष आहेत. साधारणपणे जर बघायचं म्हणलं तर ह्या 40 लाखांपेक्षाही जास्त लाल रक्तपेशी आपल्या ब्लडमध्ये असतात. पण असायला किती पाहिजेत, ह्या 4.5 ते 5 दशलक्ष. म्हणजे ह्या पेशंटच्या काय झाल्या, तो लाल रक्तपेशी पण कमी झाल्यात. आणि लाल रक्तपेशी कमी आहेत तर हिमोग्लोबिन पण कमी असण्याचे चान्सेस असतात. हिमोग्लोबिन कमी आहे तर लाल रक्तपेशी पण कमी असण्याचे चान्सेस असतात, कारण आपल्या रक्तामध्ये हे हिमोग्लोबिन कुठं असतं तर ते ह्या लाल पेशींमध्ये असतं. ह्या दोन्ही गोष्टी एकमेकांशी लिंक आहेत. इथपर्यंत लक्षात आलं. त्यानंतर ब्लडमध्ये आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आपण बघणार आहोत ते म्हणजे WBC. हे खूप महत्त्वाचं आहे, कारण ह्या WBC म्हणजे आपल्या बॉडीच्या आर्मी सेल्स आहेत, यांना आपण सैनिकी पेशी म्हणतो. आपल्या शरीरामध्ये इन्फेक्शनपासून आपल्या शरीराला वाचवण्याचं काम ह्या व्हाईट ब्लड सेल्स करतात. बॅक्टेरिया, व्हायरसेस जे आहेत त्यांना मारण्याचं, त्यांना रोखण्याचं काम ह्या पांढऱ्या पेशी म्हणजेच व्हाईट ब्लड सेल्स. आता व्हाईट ब्लड सेल्स तुमच्या रिपोर्टमध्ये जर टोटल WBC असं काही दिसत नसेल तर त्या ठिकाणी कदाचित त्याला असं लिहिलेलं असू शकतं ल्युकोसाइट काउंट. आता ल्युकोसाइट काउंट जर लिहिलं असेल तर ल्युकोसाइट आणि WBC हे एकच झालं, असंही त्या ठिकाणी लिहिलं असू शकतं. तर हे प्रत्येक वयोगटामध्ये 4000 ते 11,000 असायला पाहिजेत. वय किती का असणार, त्यांचा लेवल जो आहे तो 4000 ते 11,000 इतका असायला पाहिजे. आणि या पेशंटच्या WBC आहेत 5300, म्हणजे हे नॉर्मल आहे. ह्या दोन्हीच्या आतमध्ये जर नंबर असेल तर ते नॉर्मल आहे. जर 4000 पेक्षाही कमी झाल्या तर याचा अर्थ त्या पेशंट्समध्ये कोणतं तरी बॅक्टेरियल, व्हायरल, पॅरासायटिक कोणतं तरी इन्फेक्शन अधिक प्रमाणामध्ये वाढत चाललेलं आहे आणि त्या ठिकाणी ट्रीटमेंट घेण्याची गरजच आहे. वाढलेलं जर असेल तर त्या ठिकाणी तोच अर्थ असू शकतो की आता एक लक्षात घ्या, WBCs काय करतात, आपल्या बॅक्टेरियापासून, व्हायरसेसपासून, पॅरासाइट्सपासून आपल्या शरीराला संरक्षण देतात. जर यांचं जर संख्या वाढलेली असेल तर 11,000पेक्षा कधी कधी वाढतं, हे जास्त होतं 15,000, 17,000, 18,000, तर याचा अर्थ काय, आपल्या शरीरामध्ये बॅक्टेरियाचं वगैरे इन्फेक्शन वाढत चाललं, त्यामुळे आपले शरीर WBCची संख्या वाढवली त्या बॅक्टेरियाला कमी करण्यासाठी त्यांच्या अगेन्स्ट. ठीक आहे, हा एक महत्त्वाचा अर्थ असतो. त्यानंतर येतात सर्वात महत्त्वाच्या प्लेटलेट्स. प्लेटलेट्सलाच आपण थ्रम्बोसाइट सुद्धा म्हणतो. बऱ्याच ठिकाणी या प्लेटलेट्सला थ्रम्बोसाइट्स म्हणून सुद्धा रिपोर्टमध्ये लिहिलेलं असू शकतं, पण बऱ्याच ठिकाणी इन जनरल प्लेटलेटच लिहिलेलं असतं. प्लेटलेटची संख्या सर्व वयोगटांमध्ये 1.5 लाख ते 4.5 लाख असायला पाहिजे. 1.5 लाखांपेक्षा कमी झालं, 1.5 लाखांपेक्षा जर प्लेटलेट कमी झाल्या तर यांना आपण म्हणतो तर थ्रम्बोपिनिया म्हणतो त्याला आपण. आणि जर 4.5 लाखांपेक्षा जर अधिक वाढल्या गेल्या प्लेटलेट तर याला आपण म्हणतो तर थ्रम्बोसायटोसिस म्हणतो. तर याचे वेगवेगळे कारण आहेत. प्लेटलेट जर खूप कमी होऊ लागल्या तर त्या पेशंटचं रक्त लवकर थांबणार नाही, ब्लिडिंग टाईम वाढेल किंवा रक्ताची गुठळी लवकर होणार नाही, रक्त लवकर गोठणार नाही, जखमा लवकर भरणार नाहीत, ह्या गोष्टी घडू शकतात. आणि प्लेटलेट जर खूप वाढत असतील, कमी होण्याऐवजी जर वाढू लागल्या तर त्या ठिकाणी शरीरामध्येच रक्त गोठायला चालू होऊ शकतं, रक्ताच्या गुठळ्या तयार होऊ शकतात किंवा बरेचसे आणखीन असे काही कॉम्प्लिकेशन्स येऊ शकतात. त्यासाठी प्लेटलेटचा लेवल 1.5 लाख ते 4.5 लाख तुमच्या रिपोर्टमध्ये असायला पाहिजे. या पेशंटचा लेवल आहे 2,31,000, म्हणजे हे सुद्धा पूर्णपणे बिलकुल नॉर्मल आहे. तर या पद्धतीने आपण ह्या ठिकाणी ह्या महत्त्वाच्या काही सेल्सचा लेवल आपण ह्या ठिकाणी मोजतो की या रिपोर्टमध्ये या पद्धतीने त्या रिझल्ट असला पाहिजे. त्यानंतर येतात ह्या बाकीच्या काही गोष्टी, जसं की PCV असेल, packed cell volume, mean corpuscular volume, mean corpuscular haemoglobin, ह्या 3-4 ज्या गोष्टी आहेत ह्या सर्व गोष्टींचं प्रमाण कमी जास्त असेल तर ते डायरेक्टली लिंक असतं RBC सोबत किंवा हिमोग्लोबिनसोबत. ह्या दोन्ही गोष्टींचा तो एक महत्त्वाचा घटक आहे. म्हणजे RBCची साईज, लाल रक्तपेशींची साईज खूप कमी असेल, जास्त असेल तर यामध्ये कमी जास्त प्रमाण होऊ शकतं किंवा RBCमध्ये हिमोग्लोबिनचा लेवल कमी किंवा जास्त असेल त्यावेळेस ह्या गोष्टी बदलतात. त्यांना आपण रेड सेल इंडायसेस म्हणतो किंवा रेड सेल्स ॲब्सोल्यूट व्हॅल्यूज म्हणतो. हे जास्त महत्त्वाचं नाही किंवा यामध्ये जास्त डोकं घालण्याची गरज नाही पेशंट्सला. ठीक आहे. त्यानंतर पुढच्या महत्त्वाच्या सेल्स येतात. आता या ठिकाणी आपण बघितलं WBC, total WBC बघितलं आपण, म्हणजे सर्व प्रकारच्या WBC मिळून किती आहेत 5300. मग त्यामध्ये एक्झॅक्टली कोणत्या किती आहेत जर बघायचं असेल तर इथून आपण खाली येतो, ह्या 5 प्रकारच्या सेल्स बघतो. त्यामध्ये ह्या पण WBCs आहेत, ह्या पण WBCsच आहेत. ह्या 5 WBCs मिळून येतं ह्या ठिकाणी टोटल WBC count. ठीक आहे, ह्या 5 WBC मिळून येतं टोटल WBC count. आता हे टोटल WBC count किती असायला पाहिजे हे आपण या ठिकाणी बघितलेलं आहे ऑलरेडी 5300. पण ह्या 5300 मध्ये एक्झॅक्टली 52% ह्या न्यूट्रोफिल आहेत, त्यानंतर लिम्फोसाईट आहेत 37%, इओसिनोफिल आहेत 6%, मोनोसाईट आहेत 5 आणि बेसोफिल्स आहेत 0%, म्हणजे हे लेस दॅन 1%च असायला पाहिजे. I hope सर्व CBCचा रिपोर्ट कसा वाचायचा मी तुम्हाला सोप्या भाषेत सांगितले आहे. तरी काही अडचण असतील आणि तुमचा CBCचा रिपोर्ट काय म्हणतो हे जाणून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये मला नक्कीच विचारू शकता आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.